शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चंद्रपूर जिल्ह्यातून ताजी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक बातमी आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा. एकदा आपण बाजारभाव पटापट बघू, पुढे चंद्रपूर जिल्ह्याची बातमी सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, पहिली बाजार समिती सावनेर, चार हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार पंचवीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भद्रावती, चारशे अठ्ठ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार पन्नास रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर, चौदाशे एकतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी सात हजार दोनशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर पारशिवनी, चोवीसशे सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पन्नासचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, धामणगाव रेल्वे, बाराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड, पाचशे सत्तेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चाळीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा, नऊशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वरोरा शेगाव, चारशे सहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे वीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट, आठ हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पंचवीसचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, यावल, सत्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सहा हजार आठशे चाळीसचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, फुलगाव, तेहतीसशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंच्याहत्तरचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सिंधी सेलू, <clears throat> दोन हजार दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे ऐंशीचा दर चालू आहे. मित्रांनो, बातमी अशी आहे की खाजगी बाजारात कापूस स्थिरावला सात हजार दोनशे रुपयावर. सविस्तर बातमी आपण समजून घेऊ. सद्यस्थितीला मार्केट काय म्हणतंय, येत्या काळात काय होऊ शकतं. मित्रांनो, चंद्रपूर बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असल्याच्या कारणाआड सी सी आयकडून खरेदीला ब्रेक लावण्यात आला आहे. त्यामुळे पैशाची गरज असलेल्या शेतकऱ्यांकडून खाजगी बाजारात कापूस विक्रीवर भर दिला जात आहे. सध्या खाजगी बाजारात कापसाला सरासरी सात हजार दोनशे रुपये क्विंटलचा दर मिळत असल्याची माहिती व्यापारी सूत्रांनी सांगितली. भारतीय कापूस महामंडळाकडून हमीभावाने कापूस खरेदीला सुरुवात करण्यात आली. नोव्हेंबरऐवजी डिसेंबर महिन्यात खरेदीचा मुहूर्त निघाला. त्यानंतर साठवणुकीसाठी जागा नसल्याच्या कारणाआड कापूस खरेदी काही दिवसाकरता बंद करण्यात आली. ती सुरू होणार तोच बिलिंग सॉफ्टवेअरमध्ये तांत्रिक बिघाड असल्याचे कारण देत पुन्हा एकदा खरेदीला स्थगिती देण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढलेला आहे. मित्रांनो, दरात सध्या तेजीच्या अपेक्षेने शेतकरी कापसाची साठवणूक करतात. मात्र एप्रिलनंतर कापसाचा प्रत अधिक खालावते, कापूस पिवळा पडतो, त्यामुळे अपेक्षित दर मिळत नाही, असे असेही सांगतात. दरम्यान सी सी आयकडून सुरुवातीला सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल या हमीभावाने कापसाची खरेदी झाली. त्यानंतर कापसाची प्रत अपेक्षित नसल्याचे सांगत हा दर सात हजार चारशे एकवीस रुपये करण्यात आला. सद्यस्थितीत सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटलनेच खरेदी होत आहे. या पुढील काळात कापसाची अपेक्षित प्रत मिळत नसल्याने दर आणखी कमी होण्याची शक्यता असताना तांत्रिक कारणावर खरेदी बंद करण्यात आली. डिसेंबर महिन्यात खाजगी बाजारात कापूस खरेदीचा दर सात हजार तीनशे पंचवीस रुपयावर दर होता. त्यानंतर जानेवारीत सात हजार रुपयावर पोहोचला. आता सात हजार दोनशे रुपये क्विंटलने कापसाची सध्या खरेदी होत आहे. आमच्या शेतकरी उत्पादक कंपनीला सी सी आय खरेदीचे केंद्र मंजूर झाले होते. त्या माध्यमातून चाळीस हजार क्विंटल तर आमच्या कंपनीची खाजगी खरेदी सत्तेचाळीस हजार क्विंटलवर पोहोचली आहे. वरोरा तालुक्यातील नऊ जिनिंग आहे, त्यामुळे प्र प्रक्रियेकामी मोठ्या प्रमाणावर कापसाची गरज राहते. बालाजी ढोबे, संचालक, कांचनी फार्मर प्रोड्युसर कंपनी, वरोरा, चंद्रपूर यांनी दिलेली ही माहिती आहे. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.